नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी 4% महागाई भत्ताबाबत मोठा निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. राज्यातील शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. पावसाळी अधिवेशनाला दिनांक 27 जून पासून सुरुवात. महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन हे दिनांक 27 जून ते दिनांक 12 जुलै 2024 या कालावधीमध्ये होणार आहे. यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून निर्णय घेतले जाणार आहे. तर राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दिनांक 28 जून रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये मांडला जाणार आहे. येत्या पावसाळी अधिवेशन हे दिनांक 27 जून ते 12 जुलै या 13 दिवसाचं कामकाज चालू राहणार असून दिनांक 29 जून रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील विधिमंडळाचे कामकाज सुरू राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये शेतकरी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा निघणार असल्याची चर्चेला उधाण आले आहे. शासकीय कर्मचारी डीए वाढीवर निर्णय. महाराष्ट्र राज्यातील शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच निवृत्त वेतनधारकांना केंद्र सरकारने दिनांक 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेल्या 4% वाढीव डीए लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय सदर हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. जानेवारी महिन्यापासून मिळणार डीए फरक. सदर वाढीव डीए हा जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते मे या कालावधीमधील डीए फरक मिळणार आहे. पावसाळी अधिवेशन हे दिनांक 27 जून ते 12 जुलै या कालावधीमध्ये होणार असल्याने 30 जून पर्यंत डीए वाढीचा निर्णय घेतल्यास राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलैच्या वेतनासोबत डीए लाभ लागू होईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.